नगरतेसाठी तुम्ही राज्य भरलेलं आहे भविष्यात तुमचं काय विजिन आहे सर्वात प्रथम म्हणजे मी इथली स्थानिक सा, सा, स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत मी इथली स्थानिक रहिवासी आहे पाच वर्ष मी नगरसेविका म्हणून काम, काम पाहिलेलं आहे त्यामुळे प्रशासकीय अनुभव माझ्या पाठीशी आहे मी सर्व कारभार हा जवळून पाहिलेला आहे त्यामुळे माझा अनुभव यातला दांडगा आहे शिवाय एक राजकीय पक्षात काम करता करता मी एक स्वतः सोशल वर्कर आहे आणि हे मी नुसतं सांगत नाही तर मला यातली आवड आहे आणि त्यामुळे मी आज अभ्यास करून मा मास्टर इन सोशल वर्क हे अभ्यास ही पुढे चालू आहे माझं यात यासाठी समाजात कार्य करण्यासाठी मी स्वानंदी सोशल वेलफेअर फाउंडेशन या संस्थेची आम्ही स्थापना केली आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही समाजातल्या तळागाळातल्या ची त्यांची गा, ज्या समस्या आहेत त्या या संस्थेच्या माध्यमातून पूर्ण करण्याचे प्रयत्न केलेले आहेत आम्ही संस्थेमार्फत जी लहान मुलं आहेत त्यांना बालसंस्कार केंद्राद्वारे त्यांना संस्कार, के संस्कार देण्याचे प्रयत्न तर जे युवा आहेत त्यांना व्यवसाय देण्यासाठी मार्ग व्यवसाय मार्गदर्शनाचं शिबिर आयोजित केलेलं आहे शिवाय महिला आ, महिला वर्गासाठी महिला सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही विविध व्यवसाय मार्गदर्शन तसेच त्यांना जी कोर्सेसचे काही अनुभव हो। आ, कसे पुढे त्यांना कोर्सेस कोर्सेसच्या माध्यमातून व्यवसाय कसे चालवायचे याचं प्रशिक्षण आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि शिवाय करोना काळातही आम्ही कार्यरत होतो कारण तेव्हा महिलांना महिलांच्या हाताला रोजगार नव्हते पण आम्ही जे मास्क बनवण्याचं काम त्यांना दिलं आणि जवळपास पस्तीस हजार मास्क आम्ही शिवले आणि आम्ही स्वतः आरोग्य धोक्यात घालून महिलांपर्यंत पोहोचलो त्यांना घरातच त्यांनी कामं केली पण त्यांच्याकडून घेणं आणि ते, ते समाजात बाहेर पर्यंत पोहोचवणं हे सगळी कामं आम्ही केलेली आहेत त्यामुळे माझा अनुभव दांडगा आहे भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष सर्वात मोठा पक्ष आहे त्यांच्याकडनं सहज उमेदवारी मिळत नाही आणि मी हे टप्प्याटप्प्याने वर जात आहे हे त्यांनी पाहिलं आणि मगच उमेदवारी जाहीर केलेली आहे त्यामुळे उमेदवारी मिळणं या पक्षाकडूनसुद्धा ही सोपं ही आ, सोपी गोष्ट नाही आहे आणि आता जी उमेदवारी मला मिळवलेली आहे ती आम्ही सार्थ ठरवणार आहे कारण यातून निवडून पुढे आल्यानंतर आम्हाला जो वाड्या शहराचा जो विकास जो अर्धवट राहिलेला आहे कारण मूलभूत गोष्टी मी पूर परि नगरसेविका असताना परिपूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे मी जर माझा आत्ता वॉर्ड क्रमांक सहामधून मी होती उभी होते तिथे जाऊन पाहिलं तर माझ्या वॉर्डमध्ये एकही काम राहिलेलं नाही आहे आमचे रस्ते म्हणजे अगदी छोट्या गल्ल्या सगळ्या संपूर्ण रस्ते आम्ही बा बांधकाम करून पूर्ण झालेल्या आहेत गटारांच्या गटारांची कामं झालेली आहेत आणि जे कचरे जे टाकायचे रस्त्यावर जे कचरा कुंडी होत्या आम्ही प्रथम ते काम हातात घेतलं होतं की मी माझ्या वॉर्डमधली प्रत्येक कचरा कुंडी ही उचलायलाच लावली मला काही विरोधी झाला तेव्हा पण मी आपलं वाडा शहर कसं सुंदर सु स्वच्छ राहील यासाठी त्या कुंड्या बाहेर काढायला लावल्या आणि जी घरा घरघंटी सॉरी जी घंटागाडी आपल्या दारात येते त्याचा काय फायदा आहे आपण त्याचा उपयोग कसा केला पाहिजे आणि वाडे शहर कसं सुंदर केलं पाहिजे हे नागरिकांना समजावून दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी मला नंतर सगळ्यांनी मला मान्य केलं ही मी जे सांगितलं ते आणि त्याची अंमलबजावणी केली आणि माझ्या वाडे माझ्या वॉर्डमध्ये मा एकही आता म्हणजे तुम्हाला तू कुंडी दिसणार नाही शिवाय सगळ्यांना जे महिला सक्षमीकरणाचंही मी काम करत राहिले विरोधी पक्षात होते पण मी कधी आम्ही विरोधाला भीरो विरोध कधी केला नाही विकासाची ज्या गोष्टी होता त्याला प्राधान्य दिलं त्यांच्या संपूर्ण जे निर्णय होते त्या चांगल्या निर्णयांमध्ये आम्ही खा पूर्ण वाटा घेतला आणि काम पूर्ण करत राहिलो सगळ्यात मोठी गोष्ट आता जो वाडे शहराचा विकास आराखडा आहे जो आता शेवटच्या अंतिम टप्प्यात पोहोचला आहे तो, तो आम्ही आता निवडून आल्या मी पूर्ण करीन आणि वाडा सक्षम आणि सुशोभित कसा होईल त्या याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहे वाड्याचे जे मूलभूत गरजा आहेत भरपूर ठिकाणी काही अजून पाणी पुरवठा होत नाही आहे तो पूर्ण करायचा आहे अगदी जे लांब लांबचे पाडे आहेत तिथे पूर्ण पाणी योजना कशी पोहोचेल हे आम्ही पाहणार आहे नंतर संपूर्ण ठिकाणी रस्त्याच्या लायटींचं सुशोभीकरण करायचं आहे वाडेगावात एकही क्रीडा संकुल नाही आहे ते आम्हाला करायचं आहे नाट्यगृह नाही आहे ते बांधायचं आहे आणि अशा अजून नवीन नवीन ज्या योजना आहेत त्या मला करायच्या आहेत आपण बघतोय पालघर जिल्ह्यात म्हणजे पातळीवरचं वाडे जे बंदराचं आपलं काम येत आहे वाढवण बंदर जे आपलं चा काम चालू आहे त्याचा फायदा आपल्या वाडी शहराला कसा होईल कारण दळणवळणासाठी आपला वाडा हा सेंटर प्लेसला आहे त्यामुळे त्या वाढवण बंदरामुळे आपल्या वाडेशहरात बाहेर गाव गा, गावातली जी लोकं आहेत त्यांचं येणं जाणं वाढेल त्यामुळे वाडा अजून सक्षम सुशोभित करून त्या सगळ्या लोकांच्या मूलभूत गरजा कर पूर्ण करून वाडे शहराचा विकास कसा होईल जास्तीत जास्त हे पाहण्याचा मी परिपूर्ण प्रयत्न करणार आहे आणि मग मला खात्री आहे की वाडे शहरातले जे काही नागरिक आहेत त्यांनी माझा आत्तापर्यंतचा प्रवास हा जवळून पाहिलेला आहे मी कोणत्या पाड्यात अजून पोहोचलेली नाही सतरा वाड्यांमध्ये पूर्ण पोचलेली नाही असा कोणताच पाडा नसेल सगळीकडे मी पोहोचलेली आहे माझा चेहरा सगळ्यांना माहीत आहे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यामुळे मला सगळे भरघोस मत देऊन नक्कीच निवडून आणतील अशी आशा एक शेवटचा प्रश्न वाडा नगरपंचायतच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही जी उमेदवारी अर्ज भरला आहे नगराध्यक्षासाठी तुमच्यासह आणखीन इतर पक्षातल्या म्हणजे जवळपास सात लोकांनी म्हणजे अर्ज दाखल केलेला आहे कसं पाहता या निवडणुकीकडे मला वाटतं माझी शर्यत ही माझ्या स्वतःशीच आहे कारण शिक्षण सामाजिक कार्य प्रशासकीय कार्य असं सगळ्या बाजू पाहता मा मी नक्कीच कुठेतरी वरच्या लेवलला आहे आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की पा भाजपाकडनं तिकीट मिळणं काही सोपं गोष्ट नाही आहे हे सगळ्या जो सगळ्या दृष्टिकोनातून ही परीक्षण झालेलं आहे आणि नंतरच मला उमेदवारी मिळालेली आहे त्यामुळे मी स्वतःचीच माझी प पर, स्पर्धा माझी स्वतःशीच आहे कोणाशीही